जय भीम, जय संविधान. आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी SP साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपल्या जवळच्या भागातील एक पीडित मुलगी आहे. त्या मुलीवर अनानुषपणे आणि कामाचे आणि पैशाचे लालूच दाखवून त्या लालचेपोटी त्या मुलीच्या वर वारंवार अत्याचार करण्यात आलेले आहे. अत्याचार करणाऱ्यांची नावे आम्ही निवेदनामध्ये दिलेली आहे. तरी त्यातील मुख्य आरोपी जो आहे तो बाळासाहेब माने म्हणून वड्डी येथील त्याच्या फार्म हाऊसमध्ये त्याचं मोठं रेकट चालत असलेलं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि शासनाला आणि SP साहेबांना आणि पालकमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आमची एकच विनंती आहे, साहेब, अजून अशा कित्येक मुली बळी जाणार आहेत आणि कित्येक मुलींवर असे अन्याय अत्याचार होणार आहेत. या मुलींना जर न्याय नाही मिळाला तर पुढील काळामध्ये बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा देत आहोत. पीडित मुलीला न्याय मिळाला पाहिजे एवढी आमची मागणी आहे. जय भीम, जय
अत्याचार झालेला आहे आणि आरोपी बाळासाहेब माने, रेखा कोळी आणि दिगंबर दिग्या, त्याचं माने नाव आडनाव आहे. त्याचं नाव काय पूर्ण मला माहीत नाही. आणि त्यांनी माझ्या मुलगीला वड्डीला नेऊन अत्याचार केलेला आहे. त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी मागणी आहे. आणि असं किती मुलींना त्यांनी नेऊन नेऊन बर्बाद केलं हे काय मला माहीत नाही. आणि त्याचा खोल तपास करून लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करते.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.